पोरांच्यावर सर्व संस्कार हे थोरांच्या कृतीतूनच होत असतात. बापाने धोतराने नाक पुसले तर मुलाने बाहीने पुसलेच म्हणून समजावे. बापाच्या तोंडात शिवी असली तर पोराने शाळेतल्या भांडणात ती वापरलीच पाहिजे. पोराने सिगरेट ओढू नये वाटत असेल तर बापाने सिगरेटचे व्यसन सोडायला हवे. इतकेच नव्हे तर मुलांचे आपल्या आईशी वागणे उद्धटपणाचे नसावे अशी इच्छा असेल तर बापानेच आपल्या पत्नीला मानाने वागवण्याचे उदाहरण घालून द्यायला हवे. मुलाभोवतीचे पहिले वातावरण म्हणजे घर. संस्काराची ती पहिली शाळा आणि आईबाप हेच पहिले शिक्षक. आठवड्यातून न चुकता आपले आईबाबा आपल्याला मंडीत घेऊन जातात. नदीला पूर आला तर दाखवायला नेतात. गोष्टीचे पुस्तक वाचून दाखवतात. पाठ्यपुस्तकातील एखादी कविता म्हणून दाखवतात. असल्या लहान सहान अनुभवांचे संस्कार मुलांच्या आनंदात भर घालत असतात.